बघा इकडे लक्ष द्या. काल जे आपण घड्याळ शिकलो होतो तुम्हाला समजून सांगितलेले, बरोबर आहे? तर त्याच्यावर आधारित, घड्याळीवर आधारित काय आपण इथं उदाहरणं दिलेत, त्याचा सराव आज आपल्याला करायचा आहे. तुम्हाला समजलं आहे की नाही हे मी बघणार आहे. आलं लक्षात? बघा इथं आता हे एक घड्याळ काढले, तीन घड्याळ काढले. ह्या तिन्ही घड्याळीमध्ये आपल्याला काय दिसतंय, हे जे काटे, तास काटा आणि मिनिट काटा किती वाजलेत हे दर्शवते, बरोबर आहे? किती वाजले हे आपल्याला दाखवतात. त्यानंतर ह्या घड्याळीत पण तसंच आहे, ते आपल्याला ह्या घड्याळीमध्ये वेगळं वेगळं किती वाजलेत हे दिसते. त्यानंतर ह्या घड्याळीमध्ये तसंच आहे आणि ह्या घड्याळीत पण आहे, बरोबर आहे? तर इथं काही नाही, इथं बघा बरं मिनिट काटा कितीवर आहे आणि तास काटा कितीवर आहे, किती वाजलेत ह्या घड्याळीमध्ये कोण सांगतं? हा सांग इशिता.
पावणे अकरा.
पावणे अकरा म्हणजे किती वाजून किती मिनिटं झालेले आहेत कुणाल?
दहा वाजून चार पंचेचाळीस.
पंचेचाळीस मिनिटे, अगदी बरोबर. मग कसं त्यांनी मोजलं असेल आपण थोडक्यात बघूयात. हा, काल समजून सांगितलेले तरी पण आपण एक वेळेस बघूयात. आता इथं मिनिट काटा आपला नऊ वर आहे आणि तास काटा अकराच्या थोडासा अलीकडे आहे, बरोबर आहे? तर काय करायचं आपल्याला, प्रत्येक दोन काट्यांच्या मध्ये बारा आणि एकच्या मध्ये पाच इथे कांड्या दिलेल्या असतात. बघा आपल्या घड्याळीमध्ये हातातली जी घड्याळ असते किंवा आपली ही घड्याळ दिलेली असते, तर त्या दोघांच्या मध्ये पाचच्या कांड्या दिलेल्या असतात. त्यामुळे काय करायचं आपण प्रत्येक ह्याला आपण पाचचा पाडा म्हणायचा, म्हणजे सोपं जातं. बघा लक्षात घ्या, पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सत्तीस, पाच सत्तर पस्तीस, पंच आठ चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
त्याच्यामुळे घड्याळीमध्ये किती वाजले? दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले, बरोबर आहे?
पंचेचाळीस मिनिट.
म्हणजे अपूर्णांकामध्ये आपल्याला त्याचं वाचन करता आलं पाहिजे, लक्षात आलं? आणि ते कुणालने अतिशय बरोबर पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी सांगितले. दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं ह्या घड्याळीत दिसत आहे. आता ह्या घड्याळीमध्ये किती वाजले बघूया बरं. बघा आता आपला मिनिट काटा कुठे आहे, किती वर आहे मिनिट काटा? किती वर आहे? तीन वर दिसतोय की नाही? मिनिट काटा तीन वर आहे आणि तास काटा आपला चारच्या थोडासा पुढे आहे. ज्यावेळेस आपला मिनिट काटा तीन वर असतो त्यावेळेस घड्याळीमध्ये किती वाजलेले असतात? सव्वा वाजलेले असतात. ज्यावेळेस घड्याळीमध्ये आपला मिनिट काटा नऊ वर असतो त्यावेळेस घड्याळीमध्ये पावणे वाजलेले असतात. आणि ज्यावेळेस घड्याळीमध्ये मिनिट काटा हा सहावर असतो त्यावेळेला घड्याळीमध्ये साडे अकरा वाजले, साडे वाजलेले असतात. लक्षात आलं? म्हणजे आता जर साडे अकरा ह्या घड्याळीमध्ये दाखवायचे असतील आपल्याला तर काय करावं लागेल आपल्याला? मिनिट काटा आपला सहावर असणार आहे आणि तास काटा हा अकरा आणि बाराच्या मध्ये असणार आहे. अकरा आणि बाराच्या मध्ये आपला तास काटा असणार आहे आणि सहावर हा मिनिट काटा असणार आहे. त्यावेळेस घड्याळीमध्ये साडे अकरा वाजलेले. लक्षात आलं? ह्या घड्याळीमध्ये किती वाजले? तीन वर आपला मिनिट काटा आहे आणि चारच्या पुढे आपल्या तास काटा आहे. लक्षात आलं? मग आपल्याला काय करायचंय, ज्यावेळेस आपण पावणेच्या वेळेस जसं मोजलं की नाही तसं सव्वाच्या वेळेला करायचं. तसंच चला मोजूयात. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा.
पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा.
म्हणून घड्याळीमध्ये किती वाजलेले आहेत? चार वाजून पंधरा मिनिटे झाले. लक्षात आलं? आणि हे आता सांगितलं मी तुम्हाला, साडे कधी वाजतात? घड्याळामध्ये मिनिट काटा ज्या वेळेला सहावर असतो त्यावेळेला घड्याळीमध्ये साडे वाजलेले असतात. लक्षात घ्या, ज्या वेळेला आपला मिनिट काटा हा तीन वर असतो त्यावेळेला घड्याळीमध्ये सव्वा वाजलेले असतात आणि ज्यावेळेस मिनिट काटा हा नऊ वर असतो त्यावेळेला घड्याळीमध्ये किती वाजले असतात? पावणे. लक्षात आलं? समजलं? कोण सांगते मला आता? बघा आता आपण ह्या घड्याळीच्या घड्याळीत पण बघूयात आपला. हा बघा आता, चला कोण येते? चला कुणाल सर, मला तू किती सव्वा दोन सव्वा दोन वाजले दाखवायचेत मला. कसे वाजतील? मिनिट काटा कुठं असेल आणि तास काटा कुठं असेल सांग बरं मला तू. हा
सव्वा दोन. ही
नाही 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 तू हे कर ना, सव्वा दोन दाखवायचे आपल्या घड्याळीमध्ये. मग तास काटा कुठे असणार आहे, मिनिट काटा कुठे असणार आहे बघा. बरोबर आहे. हा शाबाश, छान. किती संतोषी? हा त्याच्यात दाखव तुम्हाला सव्वा दोन वाजलेले दाखव. येस येस, हा हा शाबाश. बघा संतोषीने दाखवलं बघा घड्याळामध्ये बरोबर सव्वा दोन आहे की नाही? दोनच्या थोडासा काटा पुढे आणि तास काटा आणि मिनिट काटा कुठे असणार आहे? तीन वर असणार आहे. म्हणजे आपल्याला किती वाजले? हा शाबाश. कुणाला पण दाखवलं, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. छान, मस्त.
चला आता ह्याच घड्याळीमध्ये चल इशिता, पावणे दोन दाखवायचे. पावणे दोन. आता पावणे दोन म्हणल्यानंतर आपला तास काटा कुठे असणार आहे? कुठे असणार आहे तास काटा?
नऊ.
हा, अगदी बरोबर आहे, शाबाश, व्हेरी गुड, छान, मस्त आहे इशिता, छान. चला श्रवण चल, पावणे बारा दाखवायचे. किती वाजून किती मिनिटे हे पण सांगायचे. अपूर्णांकाचं वाचन पण त्या ठिकाणी लगेच करायचे. हा बरोबर आहे, शाबाश, बरोबर आहे, मस्त, छान. भक्ती चल. चला साडेनऊ दाखवायचे. साडेनऊ म्हणजे मिनिट काटा कुठे असणार आहे? कोण सांगतं कुठे असेल मिनिट काटा? असं कर ना, असं असं उभं राहा. हा शाबाश. आणि मिनिट काटा कुठे असणार आहे? सहावर. छान छान. म्हणजे तुम्हाला सर्वांना छान पद्धतीने घड्याळ समजलेलं आहे. उद्या अपूर्णांक पद्धतीने ह्याचं वाचन पण करून करून यायचंय आणि लेखन पण करून आणायचंय. आलं का लक्षात? समजलं? ओके.
हो.